नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे सद्भावना ईद मिलन सोहळा उत्साहात पार, एकतेचा आणि बंधुतेचा दिला संदेश. नांदुरा, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जमात ए इस्लामी हिंद नांदुरा यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज टाऊन हॉल येथे सद्भावना ईद मिलन या सामाजिक ऐक्य आणि सलोख्याचा संदेश देणाऱ्या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. याप्रसंगी विविध धर्मीय संस्था आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाची सुरुवात हाफिज उबैद साहेब यांच्या पवित्र कुराणच्या तिलावतीने झाली. त्यांच्या अर्थपूर्ण आणि सुरेल आवाजात केलेल्या तिलावतीमुळे सभागृहात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुहैल अमीर शेख, सदस्य, राज्य सल्लागार मंडळ, जमात ए इस्लामी हिंद महाराष्ट्र, सुहैल फुरकान, जिल्हाध्यक्ष, जमात ए इस्लामी हिंद बुलढाणा, मनोज गुरुजी, प्रवक्ते, गुरुदेव आश्रम, सुरेश दादा पेटकर, अध्यक्ष, पत्रकार संघ नांदुरा, डॉक्टर सचिन सर, प्रमुख, भौतिकशास्त्र विभाग, एस पी एम कॉलेज, नवाबजिया साहेब, मुतवल्ली, मरकज मशीद, रफिक सेठ साहेब, अध्यक्ष, एज्युकेशन वेलफेअर सोसायटी, डॉक्टर जुनैद कमरान, अध्यक्ष, जमात ए इस्लामी हिंद नांदुरा. प्रमुख भाषणे. कार्यक्रमाचे उद्घाटनपर भाषण सुहैल फुरकान यांनी केले. त्यांनी इस्लामी मूल्यांचा उल्लेख करत समाजात सहिष्णुता, ऐक्य आणि सलोख्याची गरज अधोरेखित केली. सुरेश दादा पेटकर यांनी जमात ए इस्लामी हिंद नांदुराचं कौतुक केला. अध्यक्षीय भाषणात सुहैल अमीर शेख यांनी सध्याच्या सामाजिक परिस्थितीत विविध धर्मांतील संवाद, सहकार्य आणि शांततेचा प्रसार करण्याची गरज मांडली. त्यांनी सांगितले की इस्लाम हा केवळ एका धर्माचा नव्हे, तर संपूर्ण मानवतेचा कल्याणाचा मार्ग दाखवतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहसिन खान सर यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने केले. हा कार्यक्रम नांदुरा शहरात सामाजिक ऐक्य, धार्मिक सहिष्णुता आणि मानवी मूल्यांना प्रोत्साहन देणारा एक प्रेरणादायी क्षण ठरला.
या प्रिंट और मास मीडिया कहिए, कभी कभी ऐसे लगता है जैसे इस मीडिया ने कसम खा लिया है कि हम तुमको साथ में नहीं रहने देंगे, मगर मुझे लगता है कि नांदुरा शहर के लोगों ने भी कसम खा लिया है कि हम इंशाअल्लाह सेपरेट होने नहीं देंगे.
तर ही जी दरी जी निर्माण होत चाललेली आहे याला कुठंतरी आता आळा घालण्याची गरज आहे. आपण पाहतो की आपल्या महाराष्ट्रात सुद्धा काही प्रमाणात जातीय तेढ हा निर्माण करण्याचे कट कारस्थान केली जात आहे आणि जे लोक कट कारस्थान करत आहेत त्यांना काही प्रमाणात याच्यामध्ये यश सुद्धा भेटत आहे. तर आज आपल्या या नांदुरा शहरातील सुज्ञान नागरिक माझ्यासमोर बसलेले आहेत. तर सुज्ञान नागरिकांची कर्तव्य असते, काहीतरी कर्तव्य आहे आणि हा कर्तव्य आपला हाच आहे की हे जे सर्व घाणेरडे प्रयत्न सुरू आहेत की मानवाला, मानव जातीला म्हणजे दोन वेगवेगळ्या जातीच्या नावावर, वेगवेगळ्या धर्माच्या नावावर त्याला वाटून द्यायचं, त्यांच्यामध्ये दरी निर्माण करायची, आपसात तेढ निर्माण करायचं, तर हे वातावरण आपल्याला बदल करण्याची जिम्मेदारी हे आपल्यासारखी सुद्धा.